पाढे काढण्याची सोपी पद्धत बघा. तुम्ही सुद्धा जर आपल्याला पहिलीचे मुलं सुद्धा तयार करू शकतात. अगोदर एक दोन लिहायची बघा. एक, हां,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके. आता आपल्याला पाढा कुठला तयार करायचा लागेल? एक नंतर काय येतं?
2.
दोनचा पाढा तयार करायचा. मग आता बघा मोजताना 1, 2, 3, 4, 5, 7, 9,
8, 10, 12, 14, 16,
11, 13, 15, 17, 19.
18, 20.
झाला दोनचा पाढा तयार.
हो.
आता तीनचा करायचा आहे. तीनचा कसा बघा, 1, 2, 3 नंतर 4, 5, 7,
3, 6, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30.
बघा तीनचा पाढा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9. बरं, आता चारचा कोण तयार करतंय? कर, कर. मोजायचं वळीने. 1, 2, 3, हां, पुढं
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40.
हां, बघा किती सोपा प्रकार आहे. म्हणजे तुमचे एक दोन पाठ होत्यात. आता पाचचा कोण काढतंय? पाचचा मुलगा, मुलगा, मुलगा. चल जयदेव. वळीने मोजत जायचंय का नाही? तुमच्या संख्या पाठ होत्यात आणि पाढे तयार होत्यात. बघा पाढे कसे तयार झाले. सोपी पद्धत आहे का नाही?
हो. मोजकी.
वळीने मोज ना. एक,
1, 2, 3, 4, 5,
ते आता मोजणार, त्याला मोजू द्या. हां हां, परत
6, 7, 8, 9.
हां, 9 नंतर हां, चला पुढचं मोजा तुम्ही आता सगळ्यांनी.
11, 12, 13, 14, 15.
Good, very good.
16, 17, 18, 19, 20.
Okay, very good.
21, 22, 23, 24, 25.
26, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36,
ए, परत मोज. 30 नंतर, 30 नंतर बघ की. हां, 31.
32, 33, 34, 35.
तीस, हां. व्यवस्थित बाकी लहान मुलं मोजतात तसं.
36, 37, 38, 39, 40. 41, 42, 43, 44, 45.
बाजूला थांबा.
46, 47, 48, 49, 50.